नमस्कार, manavi's kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी घेऊन येत आहे चविष्ट आणि चवदार असा पालक पुलाव. मस्त होतो पालक पुलाव. खूप दिवसापासून इच्छा होती पालक पुलाव बनवायची, पण काय होतं की खूप घाई असते, सकाळचे टिफिन असतात, संध्याकाळी जेवणाची घाई असते, त्यामुळं क कधी कधी आवडीच्या गोष्टी असूनसुद्धा बनवणं होत नाही आहे. तर आज मी फायनली पालक पुलाव बनवते. सकाळची पहाटेची पाचची वेळ आहे, कारण टिफिनसाठी मी स्वयंपाक बनवते, तर हा पालक पुलावसुद्धा टिफिनसाठी होईल म्हणून मी आज सकाळीच बनवायला घेतला आहे. तर सुरुवातीला आपण इथं बासमती तांदूळ घेणार आहोत. तर मी इथे दोन वाट्या बासमती तांदूळ घेतलेला आहे. त्याला चांगलं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. हे बघा, माती किती निघते तांदळामध्ये धुतल्यानंतर. तीन चार वेळा चांगलं स्वच्छ धुवून घ्यायचं. साईडला मी पाणी पण गरम व्हायला ठेवलं आहे. त्यात एक चमचा तेल, एक चमचा मीठ घालायचं आणि तांदूळ टाकून शिजत घालायचे. तेल याच्याकरिता टाकायचं की सुटसुटीत झाला पाहिजे भात आपला, म्हणून. आता स दुसरीकडे मी इथं सोयाबीन भिजत टाकते, कारण थोडेसे सोयाबीन टाकले ना, पालक आणि सोयाबीनचं कॉम्बिनेशन मस्त येतं, चवीला पण छान लागतं. आता हे भिजत टाकूया आपण. सोयाबीनला पण दोन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचं. आता मी इथे पालक घेतलेला आहे. पालकाची छान छान मोठी मोठी पानं काढून घेतलीत मी. थोडीशी देठं पण घेतलेत, देठं असल्याशिवाय पालकाला चव लागत नाही आहे. आता हे आपण पालक पण शिजायला टाकूया. साईडला मी कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं होतं. अगदी एक उकळी येईपर्यंतच याला पालकाला पाण्यामध्ये ठेवायचं आणि नंतर ही लगेच पानं काढून घ्यायची, म्हणजे त्याचा कलर जात नाही आणि व्यवस्थित प्युरी हिरवीगार दिसते. आता हे असं सोडून देऊया आपण. तिकडे भात पण तोपर्यंत शिजतोय. भात शिजलेला आहे आणि पालकाची प्युरीसुद्धा बनवून तयार आहे. आपण आता फायनल फोडणीला घेऊया. पॅनमध्ये मोठे दोन चमचे तेल घातले, त्यामध्ये एक तेजपत्ता, एक लाल मिरची घालायची आहे. आता हे दालचिनीचा तुकडा आणि त्यानंतर एक मोठी मसाला वेलची घालायची आणि ह्या दोन हिरव्या वेलची घालायच्या आहेत. चार पाच लवंग, चार पाच काळी मिरी, एवढेच खडे मसाले मी टाकलेले आहेत. हे आपण छान असं फ्राय होऊ द्यायचं आहे तेलामध्ये. आता लगेच इथं दोन कांदे उभे चिरलेले टाकायचे तेलामध्ये आणि हे सुद्धा मसाल्यामध्ये चांगले फ्राय करून घ्यायचे. मसाले आपण खडे टाकलेत ना, त्या ठिकाणी तुम्ही थोडंसं ज मसाल्यांमध्ये जास्त स्पाइस असतं ना, जास्त तिखटपणा असतो, त्यामुळे ते तुम्ही कमी वापरले तरी चालेल, कारण लहान मुलं खाणार असतील तर थोडंसं जास्त तिखटपणा येतो त्याच्यामध्ये. आता थोडासा सॉफ्ट झालेला आहे कांदा, त्याच्यामध्ये दोन मोठ्या चिरलेल्या मिरच्या टाकल्या मी. एक वाटी गाजर, एक वाटी आपण इथे वाटाणे टाकलेत हिरवे. गंमत सांगायची म्हणजे यावर्षी उन्हाळा आहे तरीसुद्धा वाटाणा आहे बाजारामध्ये, कारण काही वेळा असं असतं की उन्हाळ्यामध्ये वाटाणा बघायला भेटत नाही, पण यावर्षी नवल आहे की वाटाणा उन्हाळ्यामध्ये सुद्धा आपल्याला बघायला भेटतो आणि आपल्याला त्याच्या रेसिपीज किंवा चव बघायला भेटते, खायला भेटते. आता हे चांगलं सॉफ्ट होऊ द्यायचं तेलामध्ये दोन तीन वेळा फिरवून. आता यामध्ये आपण जे भिजवलेले सोयाबीन आहेत ते टाकून घेऊया. सोयाबीनने एकदम झक्कास होतो पुलाव, तुम्ही कधीही करून बघा.
हे सगळे आता भाज्या आपण व्यवस्थित तेलामध्ये फ्राय करून घ्यायच्या. थोड्याशा सॉफ्ट झाल्या ना की यामध्ये आपण लगेच इथं आलं लसणाची पेस्ट घालायची. तुम्ही क्रश करून टाकलं तरी चालेल. थोडीशी हिंग टाकते मी इथं अर्धा ते पाऊण चमचा. आता आर एकदम अर्धा चमच्यापेक्षा थोडीशी कमी इथं हळद घातली, अर्धा चमचा धणा पावडर, एक चमचा लाल तिखट टाकायचं आहे. तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते तुम्ही इथं लाल तिखट वापरू शकता किंवा लहान मुलं खाणार असतील तर तुम्ही फक्त दोन स्लाईस मिरच्याच्या टाका आणि स्किप करा तिखटाला. आता हे छान असं मिक्स करून घेऊया. कलर लगेच चेंज होतो हळद आणि तिखट टाकलं की. आता सोयाबीन थोडासा माझ्याकडे उरलेला होता शिल्लक, तो पण मी वरून टाकला कारण मला वाटलं जास्त होतो काय की, पण जास्त झालाच नाही आहे. आता आपण यामध्ये काजूचे एक दहा पंधरा तुकडे करून घेतलेले आहेत ते टाकून घेऊया. हे पण छान असं मिक्स करायचं आहे. काजू ऑप्शनल आहेत, असे असतील तुमच्याकडे तर टाका, कारण काजू टाकले ना पुलावला मस्त चव येते आणि लहान मुलं शोधून शोधून खातात त्या काजूला. आता ही आपण पालकाची प्युरी बनवली आहे ती यामध्ये टाकून घेऊया. तुम्ही कलर बघा किती अगदी हिरवागार आले आलेला आहे पालकाच्या पेस्टला, कारण आपण त्याला अगदी उकळत्या पाण्यामध्ये एक एक ते दोन मिनटंच ठेवलेलं होतं. एक उकळी आली की लगेच बाजूला करायचं, म्हणजे कलर बिलकुल त्याचा चेंज होत नाही आहे. पालक छान अशी मिक्स करून घ्यायची. आता वरून चवीप्रमाणे मीठ घालूया, एक ते दीड चमचा मीठ घातलेलं आहे मी. तेलामध्ये छान परतून घ्यायचं आहे पालक पेस्ट आहे ती, कारण थोडासा जरी कच्चापणा त्याच्यामध्ये राहिलेला असेल त्या पेस्टमध्ये तर तो तेलामध्ये सगळा निघून गेला पाहिजे, नंतर पुलावमध्ये लागायला नको. आता छान असं परतून झाले दोन ते तीन वेळा. आता आपण यामध्ये भात टाकून घेऊया. मस्त झालेला आहे मोकळा भात. अगदी मी त्याला नाईंटी पर्सेंट तरी शिजवलेला आहे, फुल हंड्रेड पर्सेंट नाही शिजवला. अगदी चार ते पाच मिनटे तर आपण आता फिरवून घेऊया छान असं त्याला, म्हणजे तो अगदी लांबसडक राहिला पाहिजे, तुकडा नको आहे पडायला त्याचा. आता इथं वाफ छान निघते, तर वाफेमध्ये थोडंसं तुम्ही फिरवलं एक चार पाच मिनटं तर तो लगेच शिजून जातो, कारण तांदळाला शिजायला बिलकुल वेळ लागत नाही आहे. तर हे बघू शकता तुम्ही, जवळजवळ तीन ते चार मिनटं झालेत मी याला असंच सोडून दिलेलं होतं. मस्त राईस झालेला आहे, पूर्ण कलर त्याचा चेंज झालेला आहे, अगदी कलर सगळीकडे पसरलेला आहे जसा पाहिजे तसा. आणि जे इन्ग्रेडियंट्स आपण टाकलेले आहेत ते सुद्धा सगळे दिसत आहेत यामध्ये. छान झालेला आहे. आता आपण सर्व करूया. तर सकाळच्या पाचची रेसिपी आहे माझी, मस्त चविष्ट अशी palakrecipe. पालक जर घरामध्ये कोण खात नसतील तर ही बेस्ट आयडिया आहे, मस्त करून खावा. डब्याला दिल्यानंतर अवश्य खातील, घरी घेऊन येणार नाही आहेत आणि चार चौघांनासुद्धा देतील आणि तुमचे सगळेजण कौतुकसुद्धा करतील. तर कशी वाटली पालक पुलावची रेसिपी मला नक्की सांगा. आवडली असेल तर manavi's kitchenला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. आणि जर माझे व्हिडिओ बघून तुमचे जर काय अनुभव असतील तर माझ्याबरोबर शेअर करायलासुद्धा विसरू नका. परत एका छानशा व्हिडिओमध्ये आपण भेटू, तोपर्यंत नमस्कार.